नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी नंदुरबार जिल्ह्यातील बेरोजगार युवक युवतींसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे, जिथे थेट नोकरीची संधी मिळणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हा रोजगार मेळावा जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, आदिवासी सातपुडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित महाराज ज प वळवी कला वाणिज्य आणि व्ही क्र कुलकर्णी विज्ञान महाविद्यालय Dhadgaon यांच्या संयुक्त विद्यमाने तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी Dhadgaon येथे सकाळी दहा वाजता आयोजित करण्यात आला आहे. या रोजगार मेळाव्याचा मुख्य उद्देश म्हणजे जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगार उमेदवारांना थेट रोजगाराची संधी उपलब्ध करून देणे. या मेळाव्यात विविध नामांकित कंपन्या सहभागी होणार आहेत. एकूण सहाशे ऐंशी रिक्त पदे भरण्यात येणार आहेत, म्हणजेच ही नोकरी मिळवण्याची सुवर्ण संधी आहे. या रोजगार मेळाव्यात सहभागी होणाऱ्या प्रमुख कंपन्या: बांसवाडा garment Daman Gujarat, Hitachi Jalgaon, Bajaj auto limited Pune, Tata Motors Pune, supreme equipments private limited Nashik, प्रांस private limited Nashik, blue energy Pune, Navbharat fertiliser Dhule, Govind H R services Nandurbar व श्रीकांत एंटरप्राइजेस अंबड या सर्व कंपन्यांमध्ये विविध पदांसाठी भरती होणार आहे. कोण सहभागी होऊ शकतो? जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगार, दहावी, बारावी, I T I, diploma किंवा पदवीधर, नोकरीची खरी गरज असलेले उमेदवार. सर्व उमेदवारांनी बायोडाटा, शैक्षणिक कागदपत्रे व ओळखपत्र सोबत आणणे आवश्यक आहे. मित्रांनो, जर तुम्ही किंवा तुमच्या ओळखीतील कोणी नोकरीच्या शोधात असेल तर हा रोजगार मेळावा चुकवू नका. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओत. Be happy, share and help each other. Thank you.